बसले आहे सध्याची परिस्थिती काय आणि भाजप पदाधिकाऱ्यांचं काय आहे एका सहकार नगरचे प्रकरणामध्ये एका आरोप पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती ज्यामध्ये एका ठिकाणी पैसे वाटप होत असल्याबद्दलची तक्रार होती त्या तोंडी तक्रार सोबत कोणत्याही प्रकारचे पुरावा देण्यात आला नव्हता तरी पण सिनियर पीआय स्वतः पोलीस पथकासोबत त्या परिसरात तात्काळ भेट दिली होती सर्व प्रकारची खात्री केल्यानंतर त्या तक्रारमध्ये काही वस्तुस्थिती दिसून आला नव्हता म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता आता काही वेळापूर्वी जे कॅन्डिडेट आहे ते तिथे पोलीस स्टेशनचे परिसरात आलेले आहे ते बसलेले आहेत त्यांचे बस म्हणणं आहे की यामध्ये गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आमचे पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सिनियर पी एस त्यांना समजावण्याचे प्रयत्न केलेले आहे की बिना पुरावा आ, कोणत्याही प्रकारचे गुन्हा दाखल करता येत नाही क्राईम ब्रांचची आणि वेगवेगळे पथक सीसीटीव्ही पाहणी करून करत आहे आणि काही दिसून आला प्राईमाफेसी तर नक्कीच गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येईल तरी पण त्यांचे आग्रह आहे की फक्त त्यांचे तक्रार अर्जावर अशा प्रकारचे गुन्हा दाखल करण्यात यावी ती शक्य नाही अशा प्रकारचे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे ते तिथे जमाव हे बेकायदेशीर आहे याची पण कल्पना त्यांना देण्यात आलेली आहे तरी पण सध्याची परिस्थिती ते तिथे बसलेली आहे पोलीस बंदोबस्त तिथे आहे आवश्यक कायदेशीर कारवाई या प्रकरणात करण्यात येईल या विषयावर एका भाजपाचे एक डेलिगेशन आता आम्हाला भेटलेली आहे आणि अशा प्रकारचे सहकार नगरचे जे जमाव आहे त्याबद्दल त्यांनी आपत्ती व्यक्त केलेली आहे आम्ही त्यांना समजावून सांगितलेले आहे की आम्ही जे काही कायदेशीर योग्य आहे त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि पोलीस बंदोबस्त योग्य प्रमाणे आहे आणि कोणताही अनुचित घटना घडणार नाही किंवा कोणावरही अन्याय होणार नाही याची पूर्णपणे काळजी आम्ही घेत आहे या प्रकरणात पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी तिथे आहे आम्ही स्वतः या प्रकरणात लक्ष घालत आहे आवश्यक प्रमाणे कारवाई करण्यात आली असं उद्या निवडणुका आहेत सकाळ आता अगदी काही तास शिल्लक राहिलेले असताना एवढे सगळे कार्यकर्ते जमा होणं शहराचं लॉ ऑर्डर उद्भवणं परिस्थिती आपण काही एक्स्ट्रा फोर्स तिथे डिप्लॉय करणार आहोत का शहरातला सध्याचा बंदोबस्त कसं आहे पोलीस सर्व शहरात हे मतदानचे पूर्वी सर्व बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे शहरात मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेली आहे दोन तीन दिवसापासून इंटेन्सिव्ह कोम्बिंग ऑपरेशन आणि प्रेझेन्स वेगवेगळे भीग भागात आहे जेणेकरून कोणीही पैसे वाटप किंवा इतर गैरकायदेशीर कृत्य करणार नाही यासाठी पोलीस दंड पूर्णपणे सुसज्ज आहे जे काही तक्रार पोलिसांना प्राप्त होत होता लगेच पोलीस यंत्रणा आवश्यक तो प्रमाणे ते प्रकरण हाताळत होते व्हेरीफाय करत होते आणि आवश्यक तो प्रमाणे कारवाई करत होते असे असताना ही आज जे जमाव तिथे घडले झालेली आहे त्याबद्दल ते योग्य नाही आहे त्यांना कल्पना अशा बद्दलची देण्यात आलेली आहे जरी ते परिस्थिती चिघडण्याची प्रयत्न केली पोलीस दल कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे तयार आहे आम्ही टॅक्टफुली प्रकरण हाताळण्याची जरी भूमिका असतील तरी पण कायद्या सुव्यवस्थाशी कोणी खिलवाळ करू शकणार नाही यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहे सर जमाव जमाव प्रकरणी गुन्हा दाखल होणार आहे का रवींद्र दंगेकर नक्कीच जे बेकायदेशीर अनलॉफुल असेंब्ली आहे पाच पेक्षा जास्तीवर जमाव हे बेकायदेशीर आहे यांना वन फॉर्टी फोर चे सीआरपीसीचे नोटीस पण आधी नोटिफिकेशन पण जारी आहे त्यांना कल्पना पण या गोष्टीची देण्यात आलेली आहे नक्कीच यामध्ये जे बेकायदेशीर जमाव आहे त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला दे। त्यांनी पण आरोप केलेले की भरारी पथकं जे हवी होती ती नव्हती इनफॅक्ट जे भरारी पथक रेग्युलरली होती एफ एस टी एसएसटी नाकास त्याचे व्यतिरिक्त कमीत कमी पैंतीस आणखी टीम सिनियर पीआयसी क्राईम ब्रांच ची वेगवेगळे भागात मागचे तीन दिवसापासून फिरत आहे हे आरोप अत्यंत चुकीचे बेबुनियाद आणि खोटा आहे सर एक शेवटचा प्रश्न उद्या निवडणूक होते त्यामुळे तरुणांना आज रात्री आपण काय आवाहन करतोय का